खरंच सांगतो, एका काशीनाथरावांच्या वर्ष श्राद्धाला आलात, एक विनंती असेल, 10 किलोमीटरचं अंतर कापून कुणाच्या शेतामध्ये दारे धरणारा बाप विसरू नका. झालंय Abhang सांगितला, एक 5 मिनिटं घेतोय तुमची. 8 वर्ष झाले माझ्या वडिलांचं पुण्यस्मरण मी करतो. यावर्षी पण आहे विशाल महाराजांचं कीर्तन आहे, खोले महाराजांचं. 12/4ला यावर्षी माझ्या वडिलांचं वर्ष श्राद्ध आहे, 8वं पुण्यस्मरण आहे. पुढच्या वर्षी शास्त्री नामदेव शास्त्री बाबांचं कीर्तन आहे. दरवर्षी एक एक कीर्तन मी घेत राहतो, मोठ्या मोठ्या मंडळीला बोलवत राहतो. गेल्या वर्षी शहीद पत्न्यांचे सन्मान केले होते, आमची वृषाली हे सगळे दाजी वगैरे सगळे आलेले होते. शहीद पत्न्या म्हणजे ज्या वीर पत्न्यांनी आपल्या देशासाठी आपले मालकं दिली, कुंकू दिलं, अशांचं स्वागत आम्ही गेल्या वर्षी केलं होतं. यावर्षी जे कीर्तनकार जुने आहेत, ज्यांनी परमार्थाला खूप योगदान दिलेलं आहे, दगडाच्या टाळामधून गायले Abhang, ज्यांनी परमार्थ टिकवला, अशा जुन्या लोकांना सन्मानित करायचं. एक 100-200 महाराजांना, त्यांना एक 5,000 रुपये दक्षिणा, नारळ, कपडे देऊन सन्मानित करायचं आहे. 10 लाख रुपये खर्च आहे, काही हरकत नाही. 10 लाख खर्च केले म्हणजे 20 लाख येतात, माझा अनुभव आहे. असं काही नसतं. तुम्ही हा खर्च केला ना, तुमचा बाप ते तुम्हाला त्याच्यापेक्षा डबल देतो महाराज, काळजी करू नका. देव आहे महाराज तो, त्याच्या हातात ते द्यायचं की नाही. चला याच्यासाठी सांगतो, आम्ही असे दरवर्षी कार्यक्रम आपण करतो. पण एक वाक्य सांगू, दरवर्षी कीर्तन बापाचं करतो पण त्याच्यात मला आनंद वाटत नाही. का? कारण मायबाप निघून गेल्यावर काहीतरी करण्यापेक्षा मायबाप जिवंत असताना त्यांची सेवा करा. पुन्हा सांगतो, मायबाप निघून गेल्यावर काहीतरी खर्च करण्यापेक्षा, काहीतरी करण्यापेक्षा जिवंतपणे त्यांना सांभाळा. हे दोन हात जिवंत बापाच्या सेवेला द्या. तुम्हाला जेवता येत नसेल ना वडिलांना तुमच्या, तर काला करून जेवू घाला. चालता येत नसेल तर हातानं चालवा. खरंच सांगतो, मायबाप निघून गेल्यावर काही मजा नाही हो, कारण तो बाप ते पाहिला नसतो. तुमचा बाप जिवंतपणे एखाद्या व्यासपीठावर बसवा, त्याच्या गळ्यामध्ये तुळशीचे हार घाला, त्याच्या समोर एखादी पंगत घाला, त्याच्या समोर एखादी वारी करा, त्याच्या समोर तुमचा पोरगा अशा गुरुकुलामध्ये येऊ दे आमच्या भूषण महाराजांच्या, तो पखवाज वाजवायला लागला ना बापाला, हे दिनेश महाराजांचे वडील आहेत बरं का, ते मला भेटले का मला म्हणत असतात, महाराज तुमचं कीर्तन मला लय आवडतं. आणि मी त्यांना म्हणत असतो, तुमचा पोरगा किती भारी वाजवतो. त्यांचे डोळे भरून येतात. बापाला आनंद असतो महाराज. बापासारखा आनंद जगात कोणालाच होत नाही बरं. हे कायम ध्यानात ठेवा. तुमच्या संत म्हटले पिता संतोषत जाय. तुम्ही ज्या ज्या वेळेला चांगलं काम करता, नेतृत्व करता, फक्त बाप आनंदी होतो महाराज. या जगामध्ये चाकर बनवणारी खूप माणसं आहेत, तुम्हाला फसवणारी खूप आहेत, तुम्हाला नोकर बनवणारी खूप आहेत, तुमच्या जीवनात तुम्हाला पायाखाली तुडवणारी खूप सापडतील, तुमच्याकडून काम करूस तर तुम्हाला गोड बोलणारी खूप सापडतील, पण स्वतः कष्ट करून तुमच्या माझ्यासाठी बंगला बांधणारा, तुमच्या माझ्यासाठी शेती जपणारा, स्वतः फाटके कपडे घालून तुम्हाला मला जीन्सची पॅन्ट टी शर्ट आणणारा काशीनाथ रावांसारखा बाप निघून गेला. मग मुली रडतात, मुलं रडतात, नातू रडतात, कारण तो बाप असतो. बापासारखं जगात कोणी नसतं. कैलास महाराज, बाप कोणी सांगितलं?
बाप करी जोडी लेकुराची गोडी,
ऐका बारीक बारीक. तुमच्या माझ्यासाठी भाकरीची व्यवस्था करणारा बाप असतो. 1 क्विंटलचं पोता आहे तर 50 क्विंटलची ट्रक नाशिकच्या मार्केटमध्ये खाली करणारा बाप असतो, ध्यानात ठेवा. ओझं उचलून ओझं उचलून 15-15 दिवस घरी न येणारा बाप आहे मुंबईला, पुण्याला. परत तर दोघ जण तू वाजव, तू वाजव. पोते उचलतो, घामाघूम होतो, पण कधी रडत नाही. रडत का नाही? माझा पोरगा डॉक्टर झाला पाहिजे, माझा पोरगा इंजिनियर झाला पाहिजे. अरे व्यवहारामध्ये तुम्हाला श्रीमंत बनवणारा बाप कधी विसरू नका. ही काही कुठली कविता नाहीये, कुठली कादंबरी नाहीये, हा तुकोबारायांचा Abhang आहे. बाप करी जोडी लेकुराची ओढी, आपुली कुरवंडी वाळवणी. अरे स्वतःचं शरीर थकवतो, दमवतो, हो फाटलेलं घातलो, फाटले दोन ठिकाणी बांधलेलं होतं रे बापाला, फाटलेला निरुळे रे बन्याल नावाची गोष्टच नाही त्याला. पण तुम्हाला मला जीन्सची पॅन्ट आणतो, टी शर्ट आणतो, इंग्लिश मिडियमला शाळेला घालतो. लक्षात ठेवा, कायम बापाला जिवंतपणे सांभाळा. आज कविता आईबद्दल खूप आहेत, आईच्या कादंबऱ्या खूप निघाल्यात. आई काही कमी नाही, आईसारखी आईच असते, पण आईपेक्षाही श्रेष्ठ जगात कोण येतो तो बाप आहे महाराज. अरे 15-15 दिवस घरी येत नाही, 2-2 वर्ष सीमेवर लढणारा बाप आठवा, त्याला घर नाही महाराज. माझा पोरगा सुखी असला पाहिजे, याच्यासाठी जर आपला बाप कष्ट करत असेल तर त्या जिवंत बापाला कधी रडू नका. पाठीचा कणा खराब झाला ना, नाशिक जिल्हा घरी घेऊन जा. अरे पाठीचा कणा खराब जाऊ द्या.
पाठीचा कणा खराब होऊ द्या, पाठीचा कणा तुम्हाला कोणताच डॉक्टर नीट करणार नाही. पाठीचा कणा खराब झाला घर शरीर खराब होतं रे दादांनो. असा घरातला कणारूपी बाप निघून गेला, घर खराब होतं, घरामध्ये आनंद राहत नाही. बाप तो बाप असतो रे, बापासारखं या जगात कुणी नाही, ध्यानात ठेवा. बापाला बापाला सांभाळणारा देश हा, बापाची पूजा करणारा देश आहे. मातृदेव भव पितृदेव भव. काशीनाथ बाबांच्या श्राद्धाला आलात, त्यांचे वडील काशीला गेले, हो ते पुण्यतिथी करताय, हो पंगत घालतायत, हो एवढा समाज आज इथं जमलाय, हो एवढे ओंकार महाराज कैलास महाराज बोलवलेत, आमच्या भूषण महाराजांनी काय गोड कार्यक्रम ठेवलाय, एवढं सुंदर नियोजन चालू आहे, एवढं गोड कीर्तन चालू आहे. 12:30 कधी वाजले कळालं नाही. एक 2 मिनिटं ऐका. हो आंधळ्या मायबापाला खांद्यावरती घेतलं होतं त्या श्रावणानं. कोणत्या देशातली माणसं आहेत आपण, कसा सांभाळला पाहिजे बाप ऐका. अरे कोण असतो बाप? घरी घेऊन जा, ज्या जिल्ह्यात तुमचा जन्म झाला या जिल्ह्यातली घटना आहे, हो याच भागातली घटना आहे. ऐका रे, तुम्ही नाशिकचे आहात, तुम्हाला लगेच कळेल. खांद्यावरती डोली घेतली होती, एका डोलीमध्ये बाप होता, एका डोलीमध्ये आंधळी आई होती. तीर्थयात्रा करता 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 एक झाड लागलं होतं, एका झाडाखाली मायबापाला ठेवलं होतं. श्रावणा तहान लागली रे, पाण्याची जारी घेऊन श्रावण निघाला होता. बुडबुड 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 आवाज आला. दशरथ राजा बाण लावून बसला होता. जसा बाण सोडला तसा त्या श्रावणाच्या छातीमध्ये गेला. हाय राम, कुणाला तरी बाण लागला म्हणून दशरथ धावला. पाहतो तर श्रावण आहे. तुमच्या बाणानं माझं मरण, तुमच्या बाणानं माझं मरण, माझं मरण आहे राज. त्या झाडाखाली माझा आंधळा बाप आहे, त्या झाडाखाली माझी आंधळी आई आहे. एवढी पाण्याची झारी घेऊन जा राज, माझ्या बापाला पाणी पाजा आणि मगच सांगा तुमचा पोरगा गेलाय. तुम्ही जर आधी सांगितलं ना, माझा बाप पाणी पिणार नाही, माझी आई पिणार नाही. अरे कोणत्या देशातली माणसं आहोत आपण? जिवंतपणे बापाला फेकून देणारी नाही रे. जिवंतपणे आंधळा जरी बाप असला तरी सांभाळणारे आहोत आपण. घेऊन जा घरी माझी एवढी कथा, प्रवास सुखाचा होईल, या काशीनाथ बाबांना श्रद्धांजली मिळेल आणि आपला कीर्तनाचा सोहळा सफल होईल. घरी घेऊन जा. पाण्याची जारी घेऊन गेला दशरथ राजा. पायाची चाहूल लागली. आलास का रे श्रावणा, फार दूर गेला होतास का रे? बोलणारे श्रावणा, तुझ्यासारखी मुलं आता राहिली नाही रे श्रावणा. सांगणारे श्रावणा, बोलणारे श्रावणा, तो आमचा पोरगा आहे ना, बोलणारे बोलत का नाही? अशी खूप मुलं आहेत बापाला न बोलणारी. अरे लाखानी पैसे कमवले काय फायदा, बंगला बांधून काय फायदा, शेती घेऊन काय फायदा? जिवंत बापाला जर बोलत नसाल, जिवंत आईला जर बोलत नसाल, काही फायदा नाही तुमच्या जीवनात. माय बापाला जिवंतपणे बोला रे. तुम्ही बाप म्हटलात तर त्याला आनंद होतो, तुम्ही आई म्हटलात तर आनंद होतो. तुम्ही पैसे देऊ नका त्यांना, जिवंतपणे मायबाप म्हणा, खूप आनंद होतो. देऊ द्या त्रास थोडासा, देऊ द्या. होत असतंय म्हातारपणात, म्हाताऱ्याकडून होत असते, मग काय फेकून द्यायचं का? नाही रे, माझ्या नाशिक जिल्हा घेऊन जा. बोलणारे श्रावणा बोलणारे, मी श्रावण नाही. मग तू कोण आहेस? मी राजा आहे. असशील रे तू राजा. आमचा राजा कुठे रे? आमचा राजा कुठे रे? सांगणार रे, तुमच्या राजानं पाणी पाठवलंय, पाणी नंतर दे रे. आमचा राजा कुठे रे? कुठं गेलाय तो? लांब गेलाय का? 2-3 तासांना येणार आहे का? तुमचा बाळ अशा गावाला गेलाय, तो आता परत येऊ शकत नाही. त्या डोलीतला आंधळा बाप डोलीतून खाली झाला आणि त्यानं डोळ्यातून येणाऱ्या अश्रूद्वारे त्या दशरथ राजाला श्राप दिला, राजा अरे 4 मुलं असतील तुला, 4, पण अंत समयाला तुझ्याजवळ एकही पोरगा नसेल. हा बापाचा श्राप आहे रे राजा तुला, जा आमच्या पोराला मारतो आणि प्यायला पाणी आणतोस, तुझ्या हातचं पाणी पिऊन जगण्यापेक्षा आम्ही मरणार आहोत, पण तुला श्राप देऊन मरणार आहोत. ऐका, रामाचा बाप झाला दशरथ, पण बघा एका भिंतीला पाहत होता, त्याला दिसत होतं राम लक्ष्मण वनवासात गेले, भरत शत्रुघ्न मामाच्या गावाला गेले, एकटा मरत होता रे एकटा. म्हणत होता, कौशल्य माझा राम माझ्या जवळ नाही, माझा लक्ष्मण माझ्या जवळ नाही. अरे रामाचा बाप देवाच्या बापाला जर बापाचा श्राप चुकला नाही, आपण आपल्या बापाचा श्राप कधी घेऊ नका. या दोन हात जिवंतपणे बापाला द्या. खरंच सांगतो, खूप पुण्य मिळेल तुम्हाला. जिवंतपणे बापाचं रोज दर्शन घ्या, आईचं दर्शन घ्या. याच्या पलीकडचा परमार्थ जगात नाही. मी रोज आईचं दर्शन घेतो, मला संकट येत नाही महाराज. पुढं कोणता माणूस आडवा येत नाही, कुत्रा आडवा येत नाही. माझा अनुभव आहे. तुम्ही रोज आई वडिलाचं दर्शन घ्या, आजचं कीर्तन घरी घेऊन जा. बाप याला म्हणतात.
आपुली
ओ हो.
महिला तर रडतातच, पण दगडाच्या हृदयाची माणसं, पोरं रडायला लागली त्यांची. त्या काशीनाथ बाबांची आठवण आली त्यांना. मला जर आठवण आली तर मला कंट्रोल होणार नाही. मला पण बाप नाही. बापलाही ग्रेट होता महाराज. 2 कीर्तन असतील ना तर 2 निरो इस्त्री करायचं, फेट्याची घडी घालायचं. काय बाप होता महाराज, गळ्यात हात घालून वारी करायचा बाप. गेला हो बाप, तर कोणी नाही घरी महाराज. खूप दुःख होतं महाराज. बाप तो बाप असतो. 5 वाजता जाऊ द्या, पहिला बाप उठायचा. माझा पोरगा आला काय नाही म्हणाय नाही, मला अनुभव आहे. बाप नसल्यावर जगात कोणी तेवढ्या ताकदीचं प्रेम करणारं भेटत नाही पोरांना. तुमचा बाप काशीला गेला, किती सुंदर कार्यक्रम केला तुम्ही, वा खरंच काशीच निर्माण केली. हे गाव नाही, आज काशी निर्माण. किती सुंदर कीर्तन चाललंय. सगळेच आपण रडू महाराज. अजून 2 तास जरी म्हटलं तरी आपण कंटाळणार नाही. हे गोड आवाजाची माणसं, ओंकार महाराज काय, कैलास महाराज काय, दिनेश महाराज काय, हो ओंकार महाराज काय, तिकडं आमचा भूषण काय, ही आमची सगळी घरातली परिवारातली मंडळी आहेत. हा सुनील आमचा काय, हे योगेश महाराज तुम्ही तर खूपच गोड वा, मन भरून येतंय तुम्ही ते साथ करताय. खरंच काय गोड मरगा. आज हा बाप 2 पिशव्या घेऊन कैलास महाराज वर गेला असेल. उजव्या हातातली पिशवी ज्यावेळेला चेक झाली असेल तर मगाशी ओवी सांगितली त्याप्रमाणे मोक्ष देऊनी उदार काशी होय कीर. काशीला गेल्यामुळं त्या मातीचं पुण्य त्यांच्या पदरात असेल. आणि डाव्या हातातल्या पिशवीमध्ये या समस्त गवळी परिवारानं आमच्या काशीनाथ बाबांना देवाच्या पायाजवळ जागा मिळावी म्हणून कीर्तन ठेवलंय. त्याच्यात ज्ञानोबा, तुकोबा, संतांच्या कथा, देवाच्या कथा, भजन, नामस्मरण, एवढ्या गोड Chali त्या पिशवीतून बाहेर पडल्या असतील आणि सगळ्यांसाठी दंड खाली झाला असेल. आणि भगवंताच्या प्रकाशामध्ये आज या काशीनाथ बाबांना बरोबर 12:30 वाजता जागा मिळाली असेल. हात वर करून त्यांनी या परिवाराला आशीर्वाद दिला असेल, मुलींनो मुलांनो काळजी करू नका, तुमच्यातच आहे मी. बाप जरी गेला असला ना तर त्याची छाया, त्याची कृपा सदैव राहते, तो तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. कष्ट करा पोरांनो, खूप तुमचा बाप ग्रेट आहे म्हणून तर एवढं गोड कीर्तन होतंय. वा वा वा, खरंच गड्या बाप धन्य आहे. अशा बापाला धन्यता आहे. धन्य माता पिता तयाचिया. जी मुलं भजन करणारी निघतात बरं का. अकटकटा करीती पितर वंशी दुराचारी पुत्र झाला. एखादा पुत्र दुराचारी निघाला तर त्याचं पितर कटकट करतात. आणि ज्याच्या घरामध्ये अशी कुलवान सात्विक मुलं भजन करणारी, हो नामस्मरण करून घेणारी, हो लोकाला अन्नदान करणारी, बाप ऐकू घालणारी, संतांची प्रमाण रोज म्हणून घेणारी, गुरुकुलावर या विद्यार्थ्यांना पंगत घालणारा, असे जर पोरं जन्माला येत असतील ना तर धन्य माता पिता तयाची. तो बाप आज धन्य आहे. काशीनाथ बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. हो सगळ्यांनी 2 हात वर करा सगळ्यांनी बरं का, आणि भजन करा. विठोबा रखुमाई.